सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्याच्या पूर्व भागात झालेल्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शिरवाडे, वाकद, कोळपेवाडी ते भरवस फाटा या परिसरात तीन तासांहून अधिक वेळ मुसळधार पाऊस कोसळला. परिणामी शेतातील पिके पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलंय. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून निफाड तालुक्यात पाऊस नव्हता. शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या पिकांवर कोमेजण्याची वेळ आली होती. पिकांना पाण्याची तहान लागली होती. त्यामुळे शेतकरी आज पावसाची आतुरतेनं वाट पाहत होते. परंतु अल्पावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे दिलासा मिळण्याऐवजी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. दुपारी साडेतीन ते सहा वाजेदरम्यान कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे शिरवाडे, वाकद, कोळपेवाडी आणि भरवस फाटा परिसरामध्ये ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाली. रस्त्यालगतच्या शेतांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं. पिकांचा निचरा न झाल्यामुळे मका, सोयाबीन आणि भाजीपाला पिके पूर्णपणे पाण्यात बुडाली. ऊस पिके आडवी पडून चिखलात गाडली गेल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. भरवस फाटा ते कोळपेवाडी रस्त्यालगत ड्रेनेजची जुनी समस्या अधिक गंभीर झाली आहे. नाल्यांचे खोलीकरण आणि गटार व्यवस्था न झाल्यामुळे पावसाचं पाणी हे थेट शेतामध्ये शिरतं. परिणामी पिकांचं कुजणं आणि गाळ साचण्याचा धोका वाढतो. याकडे प्रशासनानं तातडीने लक्ष देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची पिके बुडाली असून आता त्यांच्यावर अतिरिक्त खर्चाचा बोजा पडणार आहे. शासनाने तातडीने पंचनामे करून मदत जाहीर करावी अशी मागणी आता शेतकरी करू लागली आहेत. नाशिक न्यूजसाठी अझहर कादरी, निफाड.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.